मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. उद्धव ठाकरे सध्या काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत इंडिया आघाडीमध्ये आहेत. पण पहलगाम हल्ल्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत काँग्रेस आणि शरद पवारांवर टीका करत आहेत. आज तर संजय राऊतांनी शरद पवारांनी अमित शहांचा राजीनामा का मागितला नाही असा थेट सवाल केला. संजय राऊतांच्या या भूमिकेबद्दल राजकीय वर्तुळात आश्चर्य नाही, पण तर्कवितर्क सुरू आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही टीका होत असल्यानं ठाकरे गट आघाडीतून बाहेर पडणार नाही ना अशी चर्चा रंगत आहे. राज ठाकरे परदेश दौऱ्याहून महाराष्ट्रात परत आलेत आणि उद्धव ठाकरे उद्या 4 तारखेला परतणार आहेत. त्यामुळं दोन्ही ठाकरे गट एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा वेग येईल. एकत्र येण्याच्या प्रक्रियेत दोघांनीही आपापले मित्रपक्ष दूर ठेवावे हा नक्कीच पहिला निकष असेल. उद्धव ठाकरे यांनी तर शिंदे आणि भाजपाला दूर ठेवा अशी अटच घातली. त्यामुळं उद्धव ठाकरेंनाही काँग्रेस आणि शरद पवारांचा त्याग करावा लागेल. संजय राऊतांची गेल्या 2 दिवसातली काँग्रेस आणि पवारांवरची ही टीका या त्यागाची सुरुवात तर नाही ना कयास बांधला जातोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर जेव्हा चर्चा सुरू झाली होती त्यावेळी देखील शरद पवारांना ठाकरे बंधूंच्या युतीवर माध्यमांशी प्रश्न विचारला होता. मात्र त्यावेळी शरद पवारांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यानंतर पुन्हा ठाण्यातील एका कार्यक्रमात शरद पवारांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर माध्यमांशी प्रश्न विचारला. यावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत असतील तर चांगलंच आहे अशी प्रतिक्रिया देखील शरद पवार यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.